नमस्कार माझ्या बांधवांनो, आज तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. जर तुमच्याकडे महावितरणचे लाईट कनेक्शन घरी असेल आणि तुम्ही लाईट वापरत असेल तर काही महत्त्वाच्या अपडेट महावितरणकडून आहेत आणि शासनाची काही योजना आहे त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तुम्ही पेपरमध्ये बातमी वाचली असेल की आता प्रत्येकाच्या घरी प्रीपेड मीटर लागणार आहे. प्रीपेड मीटर म्हणजे जसं आपल्या मोबाईलमधला टॉक टाईम संपून गेला की आपल्याला आउटगोईंगची सुविधा बंद होते, त्याचप्रमाणे आपल्या मीटरमधला बॅलन्स जर संपून गेला तर आपल्या घरातील वीज बंद होणार. पण ही वीज रात्रीच्या वेळेस जर बॅलन्स संपलेला असेल तर बंद होणार नाही, तर नवीन हे प्रीपेड मीटर बसवल्या जाणार आहेत. आणि प्रीपेड मीटर बसवल्यानंतर निश्चितच जर कोणाचे जर मीटरमध्ये प्रॉब्लेम वगैरे असतील किंवा काही असेल तर त्यांना बिलिंग जास्त येणार आहे. पण शासनानं पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजना आणलेली आहे. या योजनेच्या मार्फत शासनाने प्रत्येक घराला 300 युनिट मोफत विजेची घोषणा केलेली आहे. तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता आणि प्रीपेड मीटर वगैरे बसले तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण 300 युनिट ही लाईट जनरेट होणार आहे. पण ही 300 युनिट तुम्हाला लाईट कशी भेटणार आहे, तर ही मोफत जसं दिल्ली सरकारनं दिलेली असेल, पंजाब सरकारनं दिलेली असेल, या धर्तीवर मिळणार नाही. तर तुम्हाला ही वीज मिळणार आहे सूर्यऊर्जेपासून. तुम्हाला शासनाने सौर ऊर्जा बसवण्यासाठी जे अनुदान आहे ते देणार आहे आणि त्याच्यामार्फत तुमच्या घराला जी वीज मिळणार आहे ती बघा 150 युनिटपासून तर 300 युनिटपर्यंत मिळणार आहे. तर ते कसं मी तुम्हाला सांगणार आहे, किती किलोवॅटचा सोलार तुम्हाला बसवावे लागेल, तर किती वीज निर्मिती होईल आणि त्याचा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुठं अर्ज करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. बघा, 2 किलोवॅटपर्यंत जर तुम्ही घरावर सौर ऊर्जाचा बसवला रूफटॉप तर तुम्हाला प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. 1 किलोवॅटचा जर बसवला तर 30,000 रुपये, 2 किलोवॅटचा बसवला तर 60,000 रुपये आणि 3 किलोवॅटचा जर बसवला तर 2 किलोवॅटचे 60,000 आणि तिसरं जे किलोवॅट आहे त्याला 18,000, म्हणजे टोटल 78,000 रुपये तुम्हाला 3 किलोवॅटवर मिळणार आहे. आणि याचं कसं आहे माहिती आहे का, बघा 1 किलोवॅट जे आहे त्याच्यामध्ये जवळपास 100 ते 150 युनिट ही इलेक्ट्रिसिटी जनरेट होऊ शकते. एक 100 युनिट धरून चला तुम्ही, 1 किलोवॅटला 100 युनिट, 2 किलोवॅटला 200 युनिट आणि 3 किलोवॅटला जवळपास 300 युनिट. तुमचे जे मीटरचा जो बिल येतो जर हा 100 युनिटपर्यंत येत असेल तर तुमच्यासाठी 1 किलोवॅट हा सफिशियंट आहे. जर तुमच्या जो बिल म्हणजे रिडिंग आहे जर 200 युनिट पडत असेल महिन्याला तर तुम्हाला 2 किलोवॅट हे सफिशियंट आहे आणि 300 पडत असेल तर तुम्हाला 3 किलोवॅटचं हे बसवता येईल. आता हे बसवत असताना PM Suryoday Suryaghar.gov.in या वेबसाईटला तुम्ही भेट देऊन इथं अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे महावितरणकडे अर्ज देऊनसुद्धा तुम्ही महावितरणकडे ऑनलाईन अर्ज करूनही घेऊ शकता. पण त्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागणार आहे. सर्वांचे घरचे जे लोड असतात ते 0.25 kV असते. तर जेवढा आपला घरचा लोड असतो तेवढ्यावरच आपल्याला त्याच क्षमतेचा आपल्याला रूफटॉप बसवता येते. तर अगोदर जर आपल्याला 1 किलोवॅटचा जर सोलार बसवायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, 1 किलोवॅटचं लोड करून घ्यावं लागेल. 2 किलोवॅटचं बसवायचं असेल तर 2 किलोवॅटचा लोड महावितरणकडून लोड वाढवून घ्यावा लागेल. 3 किलोवॅटचं बसवायचं असेल तर 3 किलोवॅटचा लोड हे तुम्हाला करून घ्यावे लागेल. त्याच्यामुळे ते लोड करून घेतल्यानंतरच तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे. आणि अर्ज केल्यानंतर याच्यावर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे 30,000, 60,000 आणि 78,000 रुपये सबसिडी आहे. तर याच्यामध्ये तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. लाभ घेण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे महावितरणकडे तुम्ही ऑनलाईन अर्ज करता येते, त्यांच्या वेबसाईटवर ही सुविधा उपलब्ध आहे. आणि हिंगोली जिल्ह्यासाठी जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि या योजनेमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. तुम्हाला त्या नंबरच्या माध्यमातून पुढची जी मदत आहे ती निश्चितच मिळेल. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे की मला सूर्योदय योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे. तो नंबर आहे 8421044786. या नंबरला जर तुम्ही कॉल केला तर तुमच्या या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आणि तुम्हाला किती किलोवॅटचं भेटू शकते, अर्ज कुठं करायचा आहे, हे कुठं मिळणार आहे, कोणत्या कंपनीचे पॅनल चांगले आहेत, कोणत्या कंपनीचं तुम्हाला इन्व्हर्टर बसवून घ्यायचं आहे, तर ह्या सर्व गोष्टी आणि याचा इन्शुरन्स, पुढचं दुरुस्ती याबद्दल सर्व माहिती तुमच्यापर्यंत आम्ही या नंबरच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर या योजनेचा आपण लाभ घेऊन जे प्रीपेड मीटर येणार आहेत त्याच्यापूर्वी आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो आणि एक ग्रीन एनर्जीचा आपण वापर करू शकतो आणि या योजनेचा लाभ घेऊन आपण सबसिडीसुद्धा घेऊ शकतो. या योजनेअंतर्गत आपल्याला शासनानं सांगितल्याप्रमाणे 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे. तर निश्चितच आपण या योजनेचा लाभ घ्यावा. नमस्कार.